भारत आणि चीन यांच्यातील सीमावाद हा कुठल्या एका सरकारचा विषय नाही, कुठल्या एका नेत्याचा विषय नाही किंवा कुठल्या एका पुस्तकापुरता मर्यादितही नाही. हा विषय आहे देशाच्या सुरक्षेचा, लष्कराच्या निर्णयक्षमतेचा आणि राजकीय परिपक्वतेचा. अलीकडे संसदेत राहुल गांधी यांनी माजी लष्करप्रमुख मनोज नरवणे यांचं प्रकाशित न झालेल्या एका पुस्तकाचा उल्लेख केला आणि बघताच संसदेमध्ये खूप मोठा गदारोळ तयार झाला. मग आपल्याला आता प्रश्न असा आहे की या पुस्तकात नक्की लिहिलंय तरी काय? दुसरं, हे पुस्तक अजून प्रकाशित का झालेलं नाही? तिसरं, बीजेपीने एवढा मोठा संसदेत गोंधळ का घातला? आणि चौथं, राहुल गांधी जे सांगत आहेत ते कितपत बरोबर आहे? आज आपण कुठल्याही एका पक्षाचं समर्थन न करता फक्त फॅक्ट्सवरती आपण सगळी माहिती बघणार आहोत. जनरल नरवणे यांचं आत्मचरित्र Four Stars of Destiny हे एक मिलिटरी मेमॉयर आहे, ज्यात एका लष्कर प्रमुखाने स्वतः अनुभवलेल्या अत्यंत संवेदनशील क्षणांचं इथं वर्णन केलेलं आहे. भारतामध्ये नियम असे आहेत की माजी लष्कर प्रमुख असेल किंवा सरकारी अधिकारी असतील की ज्यांच्या पुस्तकामध्ये सीमावर्ती ऑपरेशन्सची माहिती लिहिलेली असेल किंवा चीन पाकिस्तानचे काही संदर्भ देण्यात आलेले असतील किंवा इतर वेगळी संवेदनशील माहिती जर त्यामध्ये असेल तर हे पुस्तक क्लिअरन्ससाठी संरक्षण मंत्रालय तसेच Integrated Defence Staff, National Security Agency आणि आर्मी हेडक्वार्टर्स वगैरे अशा वेगवेगळ्या लेवलला क्लिअरन्ससाठी पाठवलं जातं आणि जेव्हा सगळी पडताळणी होऊन क्लिअरन्स मिळेल तेव्हाच हे पुस्तक प्रकाशित केलं जातं.
किताब लिखते हैं, अगर उसके ऊपर रिव्यू की ज़रूरत है तो शायद वो एक नेसेसिटी है, ताकि जो पूरे देश के ओवरऑल नेशनल सिक्योरिटी के हिसाब से अगर देखा जाए, ये कोई ऐसी बात उसमें ना हो जिससे कि हमारे संबंध बाकी देशों के साथ बिगड़ जाए। इसलिए रिव्यू करने में कोई खराबी नहीं है।
तसेच Official Secret Act 1923 आहे. हा भारताचा सिक्रेट आणि राष्ट्रीय सुरक्षेचा कायदा आहे की ज्यात प्रामुख्याने सरकारी गुप्त माहिती किंवा जे जासूस आहेत त्यांच्या विरोधातला हा कायदा आहे आणि हा कायदा ब्रिटिश सत्तेतच तयार केला होता आणि तो भारतात अजूनही वापरला जातो. तर आत्ता आपण थोडीशी एक टाईमलाईन समजून घेऊयात. गलवान युद्ध आणि रेचिनला याच्यात थोडेसे लोक गोंधळ करत आहेत. तर गलवान युद्ध हे 15 जून 2020मध्ये झालं आणि तिथे 20 जवान आपले शहीद झाले. आणि जनरल नरवणे हे ज्या पुस्तकाचा उल्लेख करत आहेत आणि त्या घटना प्रसंगाचा उल्लेख करत आहेत ते 31 ऑगस्ट 2020 रोजी झालं होतं, म्हणजे गलवान युद्धाच्या 75 दिवसानंतर. काही लोकांना गैरसमज होतो की जे मेन युद्ध झालं गलवानचं तिथेच मोदींनी हा सल्ला दिला होता की काय की तुम्हाला जे वाटेल ते करा वगैरे ते. तर हा पहिल्यांदा आपण गैरसमज दूर करू. नरवणे यांच्या पुस्तकातील जो लेख कारवामध्ये प्रकाशित करण्यात आला त्यात असं लिहिलं होतं की 31 ऑगस्ट 2020 रोजी रात्री 8:15 वाजता नॉर्दर्न कमांडचे प्रमुख लेफ्टनंट जनरल योगेश जोशी यांनी तत्कालीन लष्कर प्रमुख जनरल नरवणे यांना फोन कॉल केला आणि माहिती अशी होती की चीनचे 4 टँक, काही इन्फंट्री युनिट्स हे कैलाश रेंज परिसरात म्हणजेच भारताची LACकडे हालचाल करत आहेत.
आणि त्यांचा प्रश्न होता की या परिस्थितीत पुढं काय करायचं. मग पहिलाच प्रश्न असा पडतो की चीन इथपर्यंत पोहोचलं कसं? तर चीन जिनजियांगमध्ये त्यांचा एक मोठा लष्करी सराव सुरू होता त्यावेळी 2020ला. त्याच्यानंतर अफगाणिस्तानातही खूप अस्थिरता होती आणि आपण हे पण विसरता कामा नये की त्यावेळी कोविड देखील आलेला होता आणि कोविडमुळे चीनवरती खूप मोठा आंतरराष्ट्रीय दबाव होता. त्यामुळं चीनच्या एका कमांडरनी लडाखमध्ये घुसण्यास सांगितलं आणि त्याचा एकच उद्देश होतं की भारत आणि चीनमध्ये तणाव निर्माण करणं आणि जे आंतरराष्ट्रीय लेवलला कोविडबाबत सगळ्यांचं चीनवरती लक्ष आहे ते वळवून भारत आणि चीन या सीमावादाकडे नेणं. तर बॉर्डरची खरी समस्या काय आहे? तर चीन आणि भारत यांच्यामध्ये अधिकृत कोणतीही बॉर्डर नाही. जी लाईन आहे ती लाईन ऑफ ॲक्च्युअल कंट्रोल आपण असं त्याला म्हणतो आणि ती दोन्ही देशांसाठी वेगवेगळ्या पद्धतीनं त्यांचं परसेप्शन आहे की मी माझी बॉर्डर कुठपर्यंत मानतो आणि चीन त्यांची बॉर्डर कुठपर्यंत मानतो. त्यामुळं थोडी छोटी जरी हालचाल झाली तरी ती मोठा संशय तयार करते. मग चीन आतमध्ये येतच होता. मग यावर प्रतिक्रिया म्हणून जनरल जोशी यांनी इल्युमिनेटिंग राऊंड्स म्हणजेच वॉर्निंग शॉट हे फायर करण्याचे आदेश दिले. तरीही चीनच्या हालचाली काही थांबतच नव्हत्या. मग जनरल नरवणे यांनी अजित डोवाल, बिपिन रावत, परराष्ट्रमंत्री जयशंकर तसेच संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांच्या सगळ्यांशी चर्चा केली, कारण चीन सीमारेषेवरील कोणताही गोळीबार हा राजकीय परवानगीशिवाय शक्यच नाही. त्यानंतर रात्री 10:30 वाजता संरक्षण मंत्र्यांमार्फत पंतप्रधानांचा आदेश येतो की जो उचित समझो वो करो. तर माझ्या मते हा आदेश हा लष्करावरती विश्वास दर्शवणारा होता, त्यांना अटमोस्ट फ्रीडम देणारा होता. कारण पंतप्रधान हे जरी सर्वोच्च अधिकारी असले माझ्या मते, तरी पण त्यांना युद्धातील टॅक्टिक्स आणि टेक्नॉलॉजी या काही माहीत नसतात. जो त्या बॉर्डरवरती ॲक्च्युअल युद्ध लढत आहे त्याला त्या परिस्थितीत नेमकं काय करायला पाहिजे हे त्याच्यापेक्षा जास्त कोणालाच माहीत नसणार आहे. तर माझ्यासाठी जो मोदींनी आदेश दिला आहे तो अगदी योग्य होता. बाकी तुम्हाला काय वाटतं ते तुम्ही कमेंटमध्ये लिहू शकता. मग नरवणे यांनी काय केलं तर संपूर्ण नॉर्दर्न फ्रंट मॅप पाहिला, लडाख ते अरुणाचल सर्व शक्यता त्यांनी काही असतील ते डोक्यात मांडल्या आणि युद्ध होणार नाही यावरती जास्त भर दिला. राहुल गांधींचा दावा आणि त्यामागचं वास्तव आपण आता समजून घेऊ. राहुल गांधींनी संसदेत जे मांडलं ते अर्धसत्य होतं. नरवणे यांनी त्यांच्या पुस्तकात कोणत्याही प्रकारची टीका केलेली नाही किंवा सरकारच्या आदेशाला विरोध केलेला नाही किंवा आव्हान दिलेलं नाही किंवा सरकारला कोणताही दोष दिलेला नाही. ते फक्त निर्णय प्रक्रिया, वेळेचा दबाव कसा होता आणि ग्रे झोन सिच्युएशन होती याबद्दल सांगत आहेत. मग भाजपने संसदेत गोंधळ का घातला? तर याच्या दोन शक्यता आहेत. पहिली म्हणजे कोणत्याही सिलेक्टिव्ह कोटिंगमुळे चुकीचा संदेश जाऊ शकतो आणि त्यामुळे लष्कराला राजकारणात बिनकामाचं ओढलं जाऊ शकतं, एकतर पहिलं हे. किंवा दुसरं हे पण आपण नाकारू शकत नाही की सरकार कोणतंही असो, जर त्यांच्याबाबत एखादी चुकीची गोष्ट जर बाहेर जात असेल तर ती मुळीच बाहेर येऊ देणार नाहीत.
पण जर आपण वस्तुस्थिती बघितली तर कोणतंही पुस्तक पूर्ण न वाचता फक्त एका ओळीवरून राजकारण करणं हे दोन्ही बाजूंनी चुकीचंच आहे. आता अमेरिकेतील कायदे काय सांगतात त्याविषयी मी थोडंसं सांगते. अमेरिकेत सिक्रेट किंवा क्लासिफाईड अशी कोणतीही माहिती असेल तर ती कायमस्वरूपी गुप्त अजिबात ठेवता येत नाही. अमेरिकेतल्या कायद्यांनुसार किंवा नियमांनुसार त्यांचा एक डिक्लासिफिकेशन पिरियड असतो. ती जी अवेलेबल माहिती आहे त्याची सिक्रेसी लेवल किती आहे त्यावर डिपेंड असतं की ती माहिती 25 वर्षानंतर प्रकाशित करायची का 75 वर्षानंतर. तर तो एक पिरियड आहे, तो 25 ते 75 वर्षांचा आहे आणि त्याच्यानंतर कुठलीही माहिती ही गुप्त तिथं नसणार आहे, ती सगळ्या लोकांना माहीतच असणार आहे. तर भारताचा नागरिक म्हणून मलाही असं वाटतं की अमेरिकेसारखे ज्या गुप्त किंवा सिक्रेट माहिती आहेत त्या काही वर्षानंतर तरी ॲटलिस्ट तुम्ही प्रसारित करा, कारण तो आमचा अधिकार आहे. नंतर या युद्धानंतर ग्रे झोन वॉर आहे हे भारताने मान्य केलं. ग्रे झोन वॉर म्हणजेच काय, तर चीन उघडपणे युद्ध बिलकुल करणार नाही, पण हळूहळू लष्करी हालचाली करणं किंवा गावांची नावं बदलणं किंवा नकाशेच बदलणं हे पण आपण बघतच आहोत. अशा छोट्या छोट्या टॅक्टिक्स, जसं की महाराष्ट्रामध्ये लोक बांध पोखरतात, भांडण करायचं नाही पण हळूहळू एक एक इंच बांध पोखरायचा आणि आपली जमीन वाढवायची, त्यालाच म्हणतात ग्रे झोन टॅक्टिक्स, जे चीन अवलंबतं. मग भारताने रणनीती म्हणून ग्रे झोन डॉक्ट्राईन स्वीकारलं आणि मग त्याच्यानंतर ग्रे झोन सेल स्थापन केली. त्याच्यामध्ये आर्मी डिपार्टमेंट असतील, PMO म्हणजे प्रधानमंत्र्यांचं ऑफिस असेल किंवा रॉ असतील, NSA असतील, असे वेगवेगळे डिपार्टमेंट एकत्र येऊन चीनवर नियंत्रण ठेवण्यासाठी काम करतात की जेणेकरून युद्ध टाळलं जावं. तर इथे एक महत्त्वाचा मुद्दा आपण दुर्लक्षित करता कामा नये. राहुल गांधी आज मोदी सरकारवरती आरोप करत आहेत, पण त्यांनी हे विसरता कामा नये की भारत आणि चीन यांच्या बॉर्डरवरील जी गुंतागुंतीची समस्या आहे ती काही 2014 नंतरच निर्माण झालेली नाही, तर ती मागच्या गेल्या अनेक दशकांच्या चुकीच्या निर्णयांची किंवा राजकीय सोयीसाठी जी तडजोड केली गेली त्यांची ती पूर्ण साखळीच आहे. तर प्रश्न असा आहे की चीन इतक्या सहजपणे भारताला ग्रे झोनमध्ये अडकवू कसा शकतो? याचं उत्तर हे फक्त आजच्या सरकारमध्ये नाही, तर गेल्या अनेक दशकांच्या निर्णयांमध्ये सुद्धा आहे. सगळ्यात मोठी चूक म्हणजे LAC स्पष्ट न करणे. 1962 नंतर चीनने भारताबरोबर कोणतीही एक ॲक्च्युअल बॉर्डर डिमार्केट केलीच नाही. ना नकाशावरती कोणती सीमा आखली, ना जमिनीवरती कोणती स्पष्ट बॉर्डर तयार केली. आणि हा निर्णय नेहरूंनी टाळला. त्याच्यानंतर काँग्रेस पक्षसुद्धा या निर्णयाला पुढे पुढेच रेटत नेऊ लागला. आणि आज चीन जे हे आमचं क्षेत्र आहे असं म्हणतो आणि वेगवेगळ्या ठिकाणांवरती आपला दावा करतो, त्याला ही अस्पष्ट LACच कारणीभूत आहे. दुसरं म्हणजे 1993, 1996 आणि 2005चा करार. याचा हेतू नक्कीच चांगला होता, पण त्याचे परिणाम आजही आपल्याला भोगावे लागत आहेत.
काँग्रेस सरकारच्या काळामध्ये भारत आणि चीन यांच्यामध्ये एक ॲग्रीमेंट साईन झालं, पीस अँड ट्रँक्युलिटी ॲग्रीमेंट. तर त्याच्या अंतर्गत गोळीबार न करण्याचे धोरण होतं, तसंच हेवी आर्म्स वापरावरती मर्यादा घालण्यात आलेल्या होत्या. तर त्याचा फायदा असा झाला की भारत आणि चीन यांच्यातील तणाव कमी झाले, पण ते पण थोड्या काळासाठीच. मग हळूहळू चीन शस्त्र न वापरता भारतामध्ये घुसखोरी करण्यास सुरुवात केली आणि गलवानसारखी जी घटना घडली ती ह्या कराराच्या ज्या मर्यादा होत्या त्यांच्यामुळेच. कोणतं इन्फ्रास्ट्रक्चरही त्यांनी केलं नाही. काँग्रेस काळात चीन नाराज होईल या भीतीने ना त्यांनी कोणते रस्ते उभारले, कोणत्या पोस्ट उभारल्या, एअरस्ट्रीप केल्या वगैरे काहीच नाही. आणि याचा परिणाम म्हणून चीनने तिबेटमध्ये खूप मोठं नेटवर्क तयार केलं. आज आपण किती नेटवर्क उभारण्याचा प्रयत्न केला तरी चीन आपल्या पुढे 20 ते 30 वर्ष आहेच. मग असं दिसून येतं की काँग्रेस सरकारच्या काळात चीनच्या विरोधामध्ये धोरणांचा अभाव आहे आणि त्याच्यामुळं लष्कर जरी होतं तरी पण त्यांची राजकीय इच्छाशक्तीच नव्हती हे दिसून येतं. मग याचा अर्थ मोदी सरकार निर्दोष आहे का? तर मुळीच नाही. पण एवढं नक्की आहे की जे आज आव्हानं उभी आहेत ते कोणत्या एका सरकारचं अपयश नाही, तर हे दशकानुदशकं चाललेल्या धोरणांचा अभाव आहे. आज सीमारेषेवरती प्रश्न विचारणं हे सोपं आहे, पण सीमारेषा अस्पष्ट ठेवणारे निर्णय हे कोणत्या काळात घेतले गेले हे देशाने जाणून घेतलं पाहिजे. आज प्रश्न हा नाही की राहुल गांधी बरोबर आहेत की चूक, किंवा BJP योग्य आहे की अयोग्य. आज खरा प्रश्न हा आहे की आपण आपल्या देशाच्या सुरक्षेकडे पाहतोय की त्याला राजकीय हत्यार म्हणून वापरत आहे. सीमेवर उभा असलेला जवान आज हेही विचारत नाही की सरकार कुणाचं आहे आणि हेही पाहत नाही की विरोधक काय बोलतोय. तो फक्त आदेश पाळतो आणि गरज पडली तर आपले प्राण देतो. पण जर दिल्लीमध्ये बसून अर्धवट वाक्य, न वाचलेली पुस्तकं आणि अपूर्ण संदर्भ देऊन जर आपण लष्कराच्या निर्णय क्षमतेवरती जर संशय घेत असू तर तो सगळ्यात मोठा धोका आहे. जनरल नरवणे यांचं पुस्तक ही कोणती टीका नाही, आरोप नाहीत किंवा बंड नाही, तर ते आहे युद्ध न घडवता युद्ध टाळणाऱ्या एका सेनापतीचा अनुभव. चीनला जर हरवायचे असेल तर ते फक्त बंदुकीने नाही, तर संयमाने, रणनीतीने आणि एकजुटीने हरवावं लागेल. आणि ज्या दिवशी भारताच्या संसदेत देशाच्या सुरक्षेची चर्चा ही आरडाओरडा न करता फक्त समजून घेण्यासाठी होईल, त्या दिवशी खरंच चीनसारख्या देशांनासुद्धा भीती वाटेल. कारण खरंच देश हा सीमारेषेवरती हरत नाही, तर तो आतून कमजोर झाला की हरतो. तुम्हाला जर माझं हे विश्लेषण आवडलं असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.